नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT त्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय सात फेब्रुवारीपासून लागू. पाच फेब्रुवारी सोमवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राजीनामा दिल्यानंतरही मी खुर्चीला चिटकून बसलो आहे असा आरोप करणाऱ्यांनी माझ्या राजीनाम्याची तारीख पाहावी. राजीनामा मंजूर होईपर्यंत माझ्यावर असलेली जबाबदारी मला पार पाडावीच लागेल. राजीनामा मंजूर झाल्यानंतर मी ते कामही बंद करेल. माझ्या हकालपट्टीची मागणी करणाऱ्यांनीच मुख्यमंत्र्यांकडे माझा राजीनामा स्वीकृत करण्याची विनंती करावी, कदाचित ते मान्य करतील, असा टोला अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी लगावला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणाच्या पुढील टप्प्यातील लढ्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे दहा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. सध्या ते त्यांच्या अंतरवाली सराटी या गावातील घरी मुक्कामाला आहेत. अद्यापही मराठा आरक्षणाचा लढा संपला नसल्याची माहिती मनोज जरांगे यांनी दिली आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना जरांगे यांनी ओबीसी समाजाला आवाहन करत छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला आहे. तर भुजबळांनी आक्रमकपणे केलेल्या वक्तव्यांनाही जरांगे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी लोकसभा आणि त्यापूर्वी राज्यसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. कारण काँग्रेसमधील पंधरा आमदार महायुतीत सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तेव्हा हा राजकीय भूकंप कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण होत नसल्याने निवासी डॉक्टरांकडून राज्यव्यापी संपाची हाक देण्यात आली आहे. अनेकदा पाठपुरावा करून देखील सरकार आश्वासनांच्या पलीकडे कोणतीही कार्यवाही करत नसल्याने राज्यभरातील निवासी डॉक्टरांनी संपावर जाण्याची भूमिका घेतली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील निवासी डॉक्टर देखील या संपात सहभागी होणार असून याबाबत त्यांच्याकडून अधिकृत पत्रक देखील काढण्यात आले आहे. त्यानंतर बघा, नगरमधील ओबीसी मेळाव्यात ओबीसी नेते गोपीचंद पडळकर यांनी राज्य सरकार आणि आमदार रोहित पवार यांच्यावर जोरदार टीका केली. रोहित पवार हे जातीवादी असल्याची टीका पडळकरांनी केली आहे. या मेळाव्यात बोलताना ते म्हणाले, रोहित पवार नावाचं जातीवादी नेतृत्व या जिल्ह्यात आहे. हे पार्सल तुम्ही बारामतीला पाठवणार का नाही? रोहित पवारांच्या अंगात रक्त नाही तर जातीवाद वाहतो. जातीवादाचा चेहरा असता तर सेम टू सेम रोहित पवारांसारखा दिसला असता, अशी टीका त्यांनी केली आहे.